नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण अगदी मऊसूत आणि अगदी पांढरी शुभ्र अशी ही साऊथ इंडियन इडली बघणार आहोत. बघा, मस्त जाळीदार आणि तितकीच सॉफ्ट. हे बघा, अगदी हलकी अशा पद्धतीने आपण बनवली आहे. आणि हिवाळ्यात पीठ फर्मेंट लवकर होत नाही, त्याच्यासाठी आपण काय पद्धत वापरली आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. अगदी मस्त मऊसूद इडली बनवण्यासाठी इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. भरपूर खराब असतो, भरपूर धूळ असते त्यावर. बघा, मी अजून धुतलेला नाही आहे. अगदी मस्त अशी लुसलुशीत होते याने इडली. हा मी बरोबर तीन वाटी घेतलेला आहे. याच वाटीने मी माप उचलेलं होतं. याच वाटीने उडदाची डाळ घेतलेली आहे मी. बरोबर तीन वाटी तांदूळ असतील तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने मी पोहे मोजलेले आहेत. बरोबर त्याच वाटीने एक वाटी पोहे मोजलेला आहे मी. हे सर्व व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं आहे आपल्याला. तर सर्व व्यवस्थित मी धुवून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे सर्वांमध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि आपल्याला जवळजवळ आठ तास भिजत घालायचं आहे. आता आठ तास झालेली आहेत, बघूया. अगदी मस्तच आपले तांदूळही छान मस्त भिजलेले आहेत आणि डाळ पण बघून घेऊया आपण आता. डाळी मस्त भिजून रेडी आहे. मस्तच छान सात आठ तासानंतर अगदी व्यवस्थित डाळ भिजली जाते. आता आपण डाळ आणि तांदूळ अगदी बारीक असे मिक्सरमधून काढून घेऊया. आपल्याला डाळमधलं पाणीच वापरायचं आहे जेव्हा आपण मिक्सरमधून बारीक करूया, कारण ते फर्मेंटेशनसाठी छान मदत होते. मी आत मेथी दाणे वापरलेले नाही आहेत, फक्त ह्या आपला पोहेसुद्धा छान भिजून तयार आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्सरमधून बारीक असं काढून घेऊया. आता सर्व बॅटर मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. मिक्सरमधून काढून घेताना एक नक्की लक्षात घ्यायचं, हे बॅटर गरम होतं. मिक्सर जसं जसं फिरत जातं हे बॅटर जसं जसं गरम होत जातं, त्यामुळे अगदी आंबूस असा वास यायला लागतो. तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे, मग नंतर आपण फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. आता याला आपण एकाच दिशेने छान असं फेटून घेऊया, म्हणजे त्यात हवा भरली जाईल. हे ही प्रोसेस तुम्ही आवर्जून करायची आहे. जवळजवळ पाच ते सात मिनटं आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. बघा, त्याची थिकनेस कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, म्हणजे फुलल्यानंतर अजून छान घट्टसरपणा येईल त्याला. व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला सात मिनटं तरी फेटलं गेलं पाहिजे.
आता पूर्ण बॅटर फेटून तयार आहे. बघा मस्त बबल्स आले, म्हणजे छान हवा भरली गेलेली आहे. अशा पद्धतीने मी प्लेट खाली ठेवून घेतली आहे, कारण फुलून बाहेर येतं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला त्याला कव्हर करून ठेवायचं आहे. आता आपण याला मी दिवसा केलेला आहे आणि आता संध्याकाळी याला काढून घेतलेला आहे. याला मी रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहे. आपण आता सकाळी बघूया. तर इथे मी आता बरोबर सकाळचे आठ वाजलेले आहेत. बघा किती मस्त फर्मेंट झालेले आहे पीठ, तुम्हाला दाखवते जवळून. तर इथे मी सांबार बनवते आहे, त्याच्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी. त्यानंतर त्यात मी फक्त थो मोजक्याच भाज्या वापरते आहे, ज्या माझ्याकडे आहे, ज्या आहेत त्याच मी वापरून घेते, किंवा हे हवं ते हवं असं काही करत बसत नाही. इथे मी दोन टमाटे घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे चिरून आणि फक्त इथे मी दोन वांगे घेतलेले आहेत. हे सर्व मिक्स करून आपण आता तीन ते चार शिट्टी घेऊन घेऊया. बघा ती मस्तच अगदी छान असं पीठ फर्मेंट झालेलं आहे, ती छान जाळी पडली बघा. आपण इथे मेथी दाणे वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे, तर याला आपण जास्त फेटायचं नाही आहे, कारण त्याची जाळी मोडते आणि मग इडल्या फुगत नाही. तर आपण चला पटकन इडली तयार करायला घेऊया. पण आता याला बटर लावून घेऊया. अगदी छान इझी आपली इडली स्टँडमधून निघायला मदत होते. अशा पद्धतीने मी पूर्ण बटर लावून घेणार आहे. तर आपली सांबारसाठी डाळ पण छान अशी रेडी आहे. तर आपण याला तडका देऊन घेऊया. मस्त असं तडका देऊन तयार आहे आपलं सांबार. आता थोडं उकळून घेणार आहे मी. यातच मी सांबार मसाला, तिखट आणि हिरवी मिरची आणि जिरा मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे. आता मी इडली व्यवस्थित वाफवून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा सहज निघते है की नाही, पण बटर लावलं की हा फायदा असतो. मस्त अशी पुन्हा जवळून दाखवते. बघा किती छान जाळीदार झालेली आहे की नाही, आणि कुठे चिकटलेली नाही किंवा चिकट झालेली नाही. हे बघा मस्त हलकी फुलकी अशी इडली तयार झालेली आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ असेच तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.